टाळ मृदुंगाचा गजर व हरिनामाच्या जयघोषात लग्न मंडपात वधूवरांचं अनोखं स्वागत करण्यात आलंय. बालवारकऱ्यांसमवेत टाळ वाजून नवरदेव नवरीनं पावलीवर ठेका धरला. उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं. आध्यात्मिक परंपरेत अनोख्या अशा सोहळ्याचं सर्वांनी विशेष कौतुक केलं. दरम्यान वधूवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी पहाडी आवाजात छत्रपती शिवाजी महाराजांची व छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची घोषणा देत जयघोष केला. उपस्थित सर्वांनी त्यास प्रतिसाद दिला. सौभाग्यवती रोहिणीताई व श्री रमेश बापू घुगरकर यांची कन्या तृप्ती व सौभाग्यवती अलकाताई व संपत राधाकिसन कातोरे यांचे चिरंजीव गणेश यांचा विवाह सोहळा वांबोरीत रविवार 2 मार्च रोजी दुपारी मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, कृषी, उद्योग, व्यवसाय, शिक्षण, वैद्यकीय आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह महिला भगिनी, नातेवाईक, आप्तेष्ट, हितचिंतक, मित्रपरिवार यांची उपस्थिती लक्षणीय होती. वारकरी संस्था, शाळा, मंदिर बांधकाम, गोशाळेसाठी दोन्ही परिवाराच्या वतीनं देणगी देण्यात आली. 1 मार्च रोजी हळदीच्या कार्यक्रमात कृष्णाई वारकरी शिक्षण संस्थेतील मुलींनी तर विवाह सोहळ्याच्या दिवशी ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्थेतील बालवारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करत अविस्मरणीय सोहळा पार पाडलाय.
नवरदेवाला आणायला होता.